नमस्कार मित्रांनो तर कालपासून बघा सगळी जण आज बघा बघ बक सगळं मोकळं होणार आहे त्यामुळं आज आम्हाला नुसतं भकास उचलून टाकल्यासारखी जागा होणार आहे मस्त आपलंच घर आहे पण आपल्या घरात माणसं आलेली किती पण चांगली वाटते ती पण जाताना मात्र कुणाच्या चेहऱ्यावर असं सुख समाधान दिसत नाही बघा सुद्धा आल्या त्या घालवायला दिसलं काय कोपऱ्यात आणि नाना भाऊ जर जाता नायचं सगळी जण थांबले ते अजून भाऊजींची तर आंघोळच नाही मार का लवकरच आज आणि गाय लागले ती काल रात्रभर पाऊस होता सकाळी जायचं म्हणून नाना भाऊचे पण आजारी आजार इथं त्यांना पण टेन्शन होतं डोक्यात तरी पण त्यांनी आपल्या आईच्या कार्यक्रमाला आलोय आपण म्हणून तेवढा वेळ कालच चालू होती पाऊस असल्यामुळं आणि तात्या थांबल्यामुळं नाना भाऊ थांबल नाहीतर नाना भाऊ तर कुठलं तात्यान खर तात्यानं एक एकही कार्यक्रम चुकवलं नाही ज्यावेळेस आई गेली त्यावेळेस दुसऱ्या क्षणा दुसऱ्याच दिवशी गाडी तात्या स्पेशल गाडी करून भेट घेऊन तासभर थांबून लगेच गेलं म्हणजे सुख प्रत्यक्षात तात्यामध्ये असे कधीच चुकवलं नाही आणि वहिनीने तर ह्या वेळेस लय मदत केली कामाची लय म्हणजे लय काम केलं निम्म काम आमचं हलकं केलं सारखं केलं वहिनीने असं नाही की आपण बाहेर आलोय कसं बसून प्रत्येक कुठला आम्ही जे काम करल त्या कामात वहिनी हातभार लावलाय सगळ्याच सगळ्याच आलेल्या फॅन लोकांनी सुद्धा काल वाढवलं भरपूर काम केलं बरीच लोक आलती बरीच लोक लो म्हणजे ती पब्लिक दिसलं नाही पब्लिक दिसलं नाही तर लोकांनी शूटिंग फक्त कीर्तनकाराचं के केलं तर पब्लिकचं शूटिंग केलं नाही पाठीमाग थांबायला गेल्यामुळे काम प्रत्येकाला भरपूर लोक आलती फॅन लोक पण भरपूर आलती स्टार लोक पण भरपूर आलती आणि फॅन लोकांनी फॅन लोकांचं खरंच आभार त्यांनी आमच्या घरी येऊन आम्ही जिकडे तिकडे कामात इथं वाढाय कोण नसल्यामुळं त्यांनी स्वतःहून कोणी लाडू कोणी चपाती कोणी भाजी कोणी पापड कोणी भजी असं करून प्रत्येकाने वाढू लागलं सगळ्यांनी टोटल एकही माणूस इथं बसला नाही पण आलेल्या माणसांना सगळ्यांनी पोट भरून जेवण हे सगळं व्यवस्थित केलं बघा आणि कसं आपलं असल्यासारखं समजा जबाबदारीनं केलं आणि कार्यक्रम पण व्यवस्थित झाला सगळं हि झालं पण आज नंतर सगळे चालले ती त्यावेळेस मात्र असं ऊर भरून येतय आणि दिवशी पाऊस तेवढा आला नाही पुन्हा कार्यक्रम संपल्यानंतर पुन्हा आला पावसाला एक साथ दिली भारी अहो पण सगळं झालंय पण आपल्या आईच नव्हत्या ना मग त्याच्यामुळे कोणाला आलं म्हणजे असं वाटलंच नाही आणि मग काय उपयोग झाला वाटलं असं नाही आलोय काल तो घास आसपास आहे कुठ तरी म्हणून आई जरी एवढा स्वयंपाक केला पण आईने घास नाही निघून आई आपले आई आपल्या प्रत्यक्षात आई जरी आपल्या जवळ नसली तर अप्रत्यक्षरित्या आई तिच्या तिच्या जीवान आपल्या शेजारी आहे आता सुद्धा तुम्ही बघू शकता कावळा आत्ताच येऊन तिथं व्हिडिओ चालू झाला का कावळा येऊन गेला आणि आजच कावळा येत नाही तर प्रत्येक वेळेस रोज सकाळची आठवड्यात नाही एकदा दोनदा आणि काल एवढा कार्यक्रम केला अण्णाचा खरंच वाटलं होता कावळा येतोय का नाही कावळा येतोय का नाही पण अशी सगळी माणसं ही सगळी उठून गेल्यानंतर तर कावळ्याने येऊन ती घरावर ठेवलेला बी घास खाल्ला तिथं आजूबाजूचं बी सगळं कावळ्यानं खाल्लं आणि सकाळ सकाळी आज लवकर येऊन हजेरी लावून गेला आपल्याला जरी दिसत नसली तर आप ती आपल्याजवळ आहे असं जग म्हणूनच जागावं लागते आणि खरंच ती हाय बरं का तिचा आत्मा हितच आहे तिचा आत्माला अकरा वेळात कुठंसुद्धा गेलेलं नाही हे माझा अनुभव तर तुम्हाला स मला सांगतो या कारण जशी आई गेली आहे तसं आई हितच आहे या ही मला तर असंच वाटते कारण स्वप्नात येत नाही एकदा गेल्यापासून फक्त एकदाच स्वप्न झाली ती ती लगेच पाच मिनटात जिकडं तिकडं गेली असं आहे आणि आई ही रोज मला तर कावळ्याच्या रूपानं रोज ह्याच्या अगोदर कधीच घरला कावळा येत नव्हता कावळ्याच्या का, का, का पर मन हाय तुम्ही रुपांना का का सगळी जण मनाची थोडी तरी समाधान होते कि कावळा आला की आई आल्यासारखं वाटत इथं आणि येऊन जरी का एखादा घास पण कधीच नाही की कावळा आला की वरच्यावर उडून गेला असं कधी झालं नाही कुठं पण पन काय पण असलं तर ती कावळा खाल्ल्याशिवाय किंवा बॅलर मध्ये पाणी पिल्याशिवाय जात नाही का आई सारखं या जगात माणूस कधीच होणार नाही कारण सगळ्यांना माहित आहे कोण जात्याला माहित आहे नाना बाबाला माहित आहे अजून कोण कोण फॅन आईचं प्रेम ज्यांनी ज्यांनी अनुभवलं जान त्यांना तर माहितीये आई होत्या त्यावेळेस आलो होतो त्या पलीकडल्या घरात घुसलं तर मला आईची जात होती कारण मी निघालो आई म्हणजे आईने मला भजे काढून दिली होती मला त्या घरात घुसलं का पहिली आईची आठवण येते आणि आईने त्यावेळेस माझ्या तोंडावर हात फिरून मागतात मुग घेतलं होती आईनं स्वत स्वतः कधीच आई मटण खात नव्हती बरं कोणही लोक येऊ द्या नाना भाऊ आलं कोणत्या आलं कधीच आई स्वतः मटण खात नसली तर आव जाऊन पाटणारी मला म्हणायची पाटणार मटन घेऊन ये असं असं आपल्या घरी आलं पाटणार घेऊन ये आणि आए आई स्वतः तयार करायची लय वेळा असं आमच्या नाना भाव कुठला नाही अनेक पब्लिकला सगळ्यांना माहीत आहे जे कोण कोणी जी येऊन जेवून गेले ते आणि उपाशी आजपर्यंत जर आजपर्यंत जर आई होती पिन आणि आय नसल्यानंतरही आजपर्यंत आम्ही माणसं जपण्याचा चांगला प्रयत्न केला आहे आमच्या दारात आजपर्यंत कधीच आम्ही उपाशी कुठलाच माणूस कुठल्याही माणसांना म्हणू द्या ह्या माणसाच्या दारातून आम्ही उपाशी आलो ह्या माणसानं आम्हाला पाणी दिलं नाही ह्या माणसानं चा दिलं नाही कारण अन्नही आईनंच जर आम्हाला शिकवलंय जेवढं तुम्ही अन्नदान करताल तेवढं तुम्हाला आयुष्यात सुख शांती तुमचा परपंचा चांगला होणार तुम्ही जर आलेल्या माणसाची भूक जर तुम्ही की करू शकत नसाल बघू शकत नसाल तर तुमच्यात जगण्यात काय सुद्धा अर्थ नाही अशी आय आमची म्हणायची आम म्हणून आय नेहमी चुली पडे पशी असायची बघा कधी पण तुम्ही बघितलं तर पैशाची पाण्याची श्रीमंत असून कारण किती पण गरीब असले चटणी भाकर खाल्ली ना त्याला महत्व आहे तांब्यावर पाणी दिलं चटणी भाकर खाल्ली खा जेव खावा जेवा म्हणलं त्यात माणूस की पण मग बाबा आपल्याकडे पैसा आहे धरा हे हजार रुपये धरा शंभर रुपये खावा हाती लाग तसं पैशाला महत्व नाही घरी आपले आपण आपल्या हाताने करून किती घालतोय त्याला लय महत्व आहे आणि आज ते आमच्या आयुष्यातून कधी कुठे फिरले नाही त्या पण नाना भाऊच्या इकडे दोन राहत तेवढा आत त्यांनी डोळ्यावर पण काय नाव मित्र निलेश भाऊंचे फक्त थांबले होते आणि सोशल मीडियावरती पहिली ओळख आमची नाना भाऊचे म्हणजे आम्ही युट्यूब चालू करायच्या अगोदरपासून नाना भाऊची ओळख आहे नाना भाऊला तिसरा मुलगा म्हणजे थोरला मुलगा असं त्यांनी मानलं होतं नानाला आलं की अंड्याची पोळी आवडती अंडी आणाय घरी नसती तर आम्हाला तिकडून तिकडून अंडी आणाय लावायच्या पहिल्या वेळेस आलं त्यावेळेस तर दोनशे घालून तांदळ पुटन म्हणून तांदूळ टाकून त्याच्यात अंडी भरून दिले होते आता लय माया लावायच्या की ती माया कधीच विसरू शकत नाही बाहेरचे लोक एवढे विसरू शकत नाहीत घरातल्यांना किती त्यांनी माया लावली असतात प्रत्येकाला जीव लावायच्या आणि आईन आईनं माया लावली आईने माया लावली ज्या ज्या लोकांना माया लावली तिथे लोक सगळेजण आले ते कोणतात असो नाना भाऊ असो कधीच म्हणजे निरोप दिलाय त्यांना आली नाही ती असं कधीच झालं नाही त्यांनी एक प्रकारची जाणीव ठेवली आहे आईला आईनं खरं आपल्याला आधार दिल तर आपल्याला आईनं आपल्याला चार क म्हणजे अन्नही केलं तर आपण आईपाशी प्रेमानं राहिलो होतो आईसोबतचं काय काय क्षणाचा आठवणीचं व्हिडिओ येतात तात्यासोबत आहेत नानाभाऊसोबत आहेत आमच्यात तर ऑलरेडी आहे अजून बऱ्याच काय काय स्टार लोकांचं फॅन लोकांचं मनापासून आभार ती पण आलती जे आयच व्हिडिओ आवर्जून बघत होते ते सुद्धा मी काय आम्ही नुसतं व्हिडीओत सांगितलं तो वर्षाचा कार्यक्रम आहे ते सुद्धा लोक गणेश दादा गणेशदा मोहोळवरन गणेश शिंदे दादा आलत ते पेन गाडी त्यांची येत नसताना सुद्धा तरी त्यांची बहीण आलती बरेच बरेचपर्यंत लगेच बरेच सगळे भान लोक सगळ्यांचं मनापासून आभार तुम्ही आला आमच्या छोट्याशा वर्ष श्रद्धाचा एवढा कार्यक्रम कधीच कोण मोठा करत नाही ते पण आई विषयी आईसाठी आपण काहीतरी करायचं आई आई नुसतं बोलून नाही आई जिवंत असताना पण तिला जीव लावला पाहिजे आई गेल्यानंतरही आई विषयी मनात प्रेम पाहिजे आई जरी गेली असली आपल्याला सोडून जरी गेली असली तर ती आपल्या आहे की असं मनात धरून आपण तिचं काय असेल ते कार्यक्रम वगैरे केला पाहिजे तिच्या जीवाला तेवढं वर आपल्याला दिसत नसली ती तर बघत असते आईला खरंच आम्ही गेल्यानंतर सुद्धा माझी लेकरं माझी लेकरं मला विसरली नाही ती या आईला वर वाटलं पाहिजे म्हणून आईचा आम्ही एवढा मोठ्या थाटात लाख दीड लाख रुपये खर्च करून आम्ही एवढा मोठ्या थटात कीर्तनकार हे सगळं मंडप आचारी एकही माणूस उपाशी गेला नाही काही काय ज्यांचं उपास होतं त्यांना आम्ही राजगिरीचं लाडू आणून ठेवलं होतं तर खरंच पूर्णचा त्या नाना भाव आणि सगळ्या ऑल फॅमिलींचं जे जे आलं ते त्यांचं खरंच मनापासून आभार जसा आता आलाय तसंच आयुष्यभर असंच एकत्र आपण राहूया आणि मी तुमचा आता निरोप घेतो धन्यवाद भेटू परत